नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे इंटरनेट. इंटरनेटची ओळख. इंटरनेट म्हणजे एक अशी जाळी आहे जी जगभरातील संगणक, मोबाईल व इतर उपकरणांना जोडते. यामुळे माहितीची देवाणघेवाण काही क्षणांत करता येते. इंटर म्हणजे आंतरराष्ट्रीय व नेट म्हणजे जाळे. म्हणून इंटरनेट म्हणजे एक असे जाळे ज्यात संपूर्ण जगातील लोक एकमेकांशी जोडले गेले आहेत. शिक्षण क्षेत्रातील उपयोग. हं. इंटरनेटचे शिक्षण क्षेत्रात मोठी क्रांती घडवून आणली आहे. आज जगातील कोणत्याही विषयाची माहिती एका क्लिकवर उपलब्ध होते. ऑनलाईन वर्ग, e library, e books, video lectures, webinar यामुळे विद्यार्थ्यांना ज्ञान सहज मिळू लागले आहे. कोरोना काळात इंटरनेटच्या मदतीने लाखो विद्यार्थ्यांचे शिक्षण खंडित झाले नाही. त्यामुळे इंटरनेट हे शिक्षणाचे महत्त्वाचे साधन बनले आहे. व्यवसाय व नोकरी क्षेत्रातील उपयोग. इंटरनेटमुळे व्यवसायाचे स्वरूप पूर्णपणे बदलले आहे. Online shopping, e commerce, online banking यामुळे व्यवहार सोपे जाते आहेत. आज एखाद्या वस्तूची खरेदी करण्यासाठी घराबाहेर पडण्याची गरज भासत नाही. घर बसल्या मोबाईलवरून वस्तू ऑर्डर करता येते व ती घरी पोहोचते. नोकरी शोधण्यासाठी सुद्धा इंटरनेटवर अनेक पोर्टल्स उपलब्ध आहेत. संवादाचे साधन. पूर्वी पत्रव्यवहारासाठी दिवस किंवा आठवडे लागत असत. पण आता इंटरनेटमुळे सेकंदात संदेश पोहोचतो. Email, WhatsApp, Facebook, Instagram, video call या सर्व सुविधा इंटरनेटमुळे उपलब्ध आहेत. त्यामुळे जगभरात त्यामुळे जगातील कुठल्याही कोपऱ्यातील व्यक्तीशी सहज संपर्क साधता येतो. मनोरंजन व माहितीचे साधन. इंटरनेटमुळे टीव्ही, रेडिओ, चित्रपट, संगीत, क्रीडा, गेम्स हे सर्व एका मोबाईलवर उपलब्ध झाले आहेत. यूट्यूब, ओ टी टी प्लॅटफॉर्म्स यामुळे मनोरंजनाची दुनिया आपल्या खिशात आली आहे. <clears throat> त्याचप्रमाणे बातम्या, हवामान, शेअर मार्केट, प्रवासाची माहिती इंटरनेटवर सहज मिळते. शेतकरी व ग्रामीण भागासाठी उपयुक्तता.
आज शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज, <clears throat> बियाणे व खतांची माहिती, शेतीसंबंधी मार्गदर्शन इंटरनेटवर मिळते. कृषी तंत्रज्ञान व बाजारभाव यामुळे शेतकरी अधिक जागृत झाला आहे. ग्रामीण भागातही इंटरनेटमुळे शैक्षणिक व आर्थिक प्रगती होत आहे. इंटरनेटचे दुष्परिणाम. जरी इंटरनेटचे अनेक फायदे आहेत, तरी त्याचे काही तोटेही आहेत. इंटरनेटचा अतिवापर आरोग्यासाठी घातक ठरतो. डोळ्यांचे आजार, लठ्ठपणा, मानसिक ताण, व्यसनाधीनता या समस्या उद्भवतात. चुकीची माहिती, अफवा, फसवणूक, हॅकिंग या गोष्टी वाढीस लागतात. लहान मुले अभ्यासाऐवजी गेम्समध्ये वेळ घालवतात. सोशल मीडियाच्या आहारी गेल्यामुळे वैयक्तिक संवाद कमी होत आहे. इंटरनेटचा योग्य वापर. इंटरनेट ही अत्यंत उपयुक्त गोष्ट आहे. पण त्याचा वापर योग्य पद्धतीने केला नाही तर तो हानिकारक ठरतो. वेळेचे नियोजन करून इंटरनेटचा उपयोग केल्यास शिक्षण, व्यवसाय, मनोरंजन, संशोधन, आरोग्य या सर्व क्षेत्रात त्याचा फायदा होतो. पण अतिवापर व चुकीच्या साइट्सपासून सावध राहणे गरजेचे आहे. निष्कर्ष. इंटरनेट ही एकविसाव्या शतकाची सर्वात मोठी देणगी आहे. यामुळे जग ग्लोबल व्हिलेज बनले आहे. इंटरनेटने मानवाचे जीवन सोपे, वेगवान व माहितीपूर्ण केले आहे. त्याचे फायदे जपून आणि तोटे टाळून आपण त्याचा योग्य उपयोग केला पाहिजे. इंटरनेट आपले जीवन घडवू शकते किंवा बिघडवू शकते. हे लक्षात ठेवून विवेकी वापर करणे हे सुज्ञपणाचे लक्षण आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.